संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीनिमित्त नातेपुते येथील पैलवान दत्ताभाऊ रुपनवर पाटील यांच्याकडून वारकऱ्यांना अन्नदान.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा.
दत्ताभाऊ रुपनवर पाटील हे दरवर्षी वारकऱ्यांची सेवा म्हणून अन्नदान करतात.
नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. नमो सद्गुरु भास्करा पूर्ण. आजची पंगत दत्ता रुपनवर यांची आहे. यांनी अत्यंत श्रद्धेनं अन्नदान केलेलं आहे. तरी प्रत्येक वर्षी अन्नदान करण्याची सद्बुद्धी माऊलींनी त्यांना द्यावी, हीच माऊलीच्या ठिकाणी प्रार्थना. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Mahadarbar News चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
हे आपल्या ग्रुपवर फोटो काढ आपल्या.